हां सर, काय सांगाल, आज जे महिला कॉन्स्टेबल आलेले आहेत, ॲडमिट झालेले आहेत, नेमकी प्रकृती कशी आहे त्यांची?
महिला कॉन्स्टेबल ट्रॅफिक पोलीस भाग्यश्री जाधव, 32 वर्ष वय, त्या साधारणतः 6च्या सुमारास आपल्या रुग्णालयात, 5:30 ते 6च्या सुमारास रुग्णालयात सातारा डायग्नोस्टिक सेंटर येथे दाखल झाल्यात. त्यांना मेंदूला मार, म्हणजे डोक्याला मार व खांद्याला दुखापत असल्या कारणामुळे त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यांचे डॉक्टर सुरेश शिंदे सर यांच्या मार्गदर्शनाखाली उपचार चालू आहेत. तसेच न्यूरोसर्जन डॉक्टर चैतन्य गोडबोले, तसेच अजून आपले सातारा डायग्नोस्टिकचे फिजिशियन डॉक्टर दत्तात्रय मोरे यांच्या निदर्शनाखाली त्यांच्यावर उपचार चालू आहेत. सद्यस्थितीला रुग्ण निदर्शनाच्या खाली आहे, कारण त्यांना जो CT scan केलेला आहे त्या CT स्कॅनमध्ये जे आपल्या कवटीच्या बाहेर त्यांना स्काल्प हिमॅटोमा असं म्हणतात, कवटीच्या बाहेरच्या आवरणामध्ये त्यांना तिथे रक्तस्राव आहे, तर त्याकरता सध्या स्थितीला त्या निदर्शनाखाली आहेत असं सांगू शकतो. पुढच्या.